पाकातले rava ladu बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ह्या वाटीच्या मापाने 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने मी इथे 1 वाटी पिठी साखर मी जी ती तयार करून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तूप. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला हा रवा मस्त मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवून व्यवस्थित असा आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी 2 चमचे तूप टाकणार आहे आणि बाकीचं जे तूप आहे ते आपण रवा भाजत आल्याच्या नंतर यामध्ये टाकणार आहोत. तर इकडे आपला रवा ऑलमोस्ट भाजत आलेला आहे. तर मी जे राहिलेलं शिल्लक तूप होतं ते सगळं तूप यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी विलायची पावडर टाकते आणि आता मी यामध्ये ही पिठी साखर टाकते जी की आपण 1 वाटी घेतलेली होती. एकाच वाटीच्या मापाने आपण सर्व माप घेतलेला आहे. 2 वाटी रवा, अर्धी वाटी तूप आणि 1 वाटी पिठी साखर. तर गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे थोडा वेळ थंड होऊ देणार आहोत. गॅस बंद केलेला आहे आणि आता याला आपण एक 10 ते 15 मिनिटे थंड होऊ देऊया. तर आपलं हे इकडे लाडूचं व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. तर आता मी मिक्सरमध्ये हे फिरवून घेणार आहे. खूप जास्त नाही, तर याला आपण एक अर्धा मिनिटभर असं व्यवस्थित फिरवून घेऊया. तर मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. मस्त असं एकसारखं एकजीव झालेलं आहे हे. अशाच पद्धतीचं हे आपल्याला हवं होतं. तर मी हे सर्व मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून याचे मस्त असे छोटे छोटे लाडू तयार करणार आहोत. अगदी पेढ्यासारखे हे मौसूत असे लाडू तयार होतात. याला बांधायला थोडासा वेळ लागतो, परंतु खूप सुंदर आणि खूप टेस्टी असे हे बिना पाकाचे लाडू तयार होतात.
तुम्हाला जर आवश्यकता असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं आणखी तूप टाकलं तरी चालेल, परंतु माझ्या याला बिलकुल मला गरज वाटत नाही आहे, तर मी इथे नाही टाकणार आहे. अगदी बिना पाकाचे असे हे लाडू तयार केलेले आहेत. तर मस्त असे पेढ्यासारखी टेस्ट देणारे आपले हे rava ladu तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक असा फोडून दाखवते, तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे पेढ्यासारखे खुसखुशीत आपले हे rava ladu तयार आहेत. तर तुम्ही देखील असे हे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.